नमस्कार मंडळी. मंडळी, गुरुग्रहाचा राशी बदल होणार आहे बुधवार एक मे दोन हजार चोवीस दुपारी बारा वाजून छप्पन्न मिनिटांनी मेष राशीमधून वृषभ राशीमध्ये, आणि त्याचा पुण्यकाळ असणार आहे बुधवारच्या दिवशीच सकाळी अकरा वाजून पाच मिनिटांपासून दुपारी दोन वाजून सत्तेचाळीस मिनिटांपर्यंत. ज्योतिषशास्त्रामध्ये गुरुग्रहाच्या बदलाला अत्यंत अनन्यसाधारण महत्त्व दिलेलं आहे, कारण गुरुग्रह एका घरातून दुसऱ्या घरामध्ये तेरा महिन्यांसाठी गोचर भ्रमण करत असतो. म्हणजे साधारणतः वर्षभर तो एका घरात एका राशीत प्रस्थान करत असतो. त्यामुळे वर्षभरासाठी गुरुग्रहाच्या गोचर भ्रमणाचं फळ अभ्यासणं जातकाला नक्की काय मिळते ते फार महत्त्वाचं असतं. अशा हा गुरुग्रहाचा प्रवेश वृषभ राशीमध्ये एक मे दोन हजार चोवीस पासून चौदा मे दोन हजार पंचवीस पर्यंत राहणार आहे, म्हणजे जवळजवळ तेरा महिने. गुरुग्रहाचा प्रभाव ज्योतिषशास्त्रात अभ्यासात ज्ञान, यश, शुभफळ, विवाह, संतती, भाग्य, समृद्धी, विद्या अभ्यासातली प्रगती, परदेशगमन, सुख, समाधान, शांती, सौभाग्य, मनासारख्या चांगल्या नोकरी व्यवसायाचा योग आणि आपल्या कर्तबगारीचा सुद्धा, आणि त्याच्यातलं मिळणारं यश, अशा सगळ्या बाबींसाठी गुरुग्रहाचा अभ्यास केला जातो कुंडलीमध्ये. आणि ह्या सगळ्या गोष्टींना मिळणारं यश हे गुरुच्या प्रभावाखाली अभ्यासलं जातं आणि म्हणूनच ज्योतिषशास्त्रानुसार जातकाच्या कुंडलीमधील गुरुग्रहाचं योगदान हे अतिशय महत्त्वाचं मानलं जातं. पत्रिकेमध्ये गुरुग्रह शुभ अवस्थेत असणं म्हणजे यश मिळण्याची अगदी प्रत्येक गोष्टीमधली खात्री समजली जाते आणि म्हणूनच महत्त्वाची व्यवहारातील शुभ आणि मंगल कार्य करण्यापूर्वी गुरुग्रहाचं गोचर भ्रमण अभ्यासलं जातं. तसेच या वर्षभराच्या काळामध्ये म्हणजे आता जो बदलतोय गुरु त्याच्यात सुरुवातीलाच म्हणजे आठ मे दोन हजार चोवीस पासून एक जून दोन हजार चोवीस पर्यंत जवळजवळ महिनाभर गुरुग्रहाचा अस्त होणार आहे. त्यामुळे कोणत्याही प्रकारच्या मंगल आणि शुभ कार्याचे मुहूर्त या काळात असणार नाहीत. अगदी लंग लग्न, मुंज, गृहप्रवेश, वास्तुशांती, ग्रहशांती ही या काळामध्ये केली जाणार नाही मुहूर्तशास्त्रानुसार, कारण गुरुग्रहाचा अस्त. तसेच गुरुग्रह या वर्षामध्ये शेवटी शेवटी नऊ ऑक्टोबर पासून चार फेब्रुवारी दोन हजार पंचवीस पर्यंत जवळजवळ चार महिन्यांसाठी तो वक्री सुद्धा होणार आहे. असा हा वृषभ राशीमध्ये येणारा गुरुग्रह पुढील तेरा महिन्यांसाठी वर्षभरासाठी राशीचक्रातली आपली ही जी आठवी राशी वृश्चिक, या राशीला काय फळ देणार आहे या बाबतीची संपूर्ण माहिती, सखोल विश्लेषण आपण आजच्या भागामध्ये करून घेणार आहोत. मंडळी, सखोल विश्लेषण म्हटलं की बरीचशी माहिती आपल्याला आदान-प्रदान करावी लागते. मी वास्तू ज्योतिष सल्लागार नयन धोत्रे नेहमीप्रमाणे आपल्यावर गप्पा मारतोय आपल्या सगळ्यांचं आवडतं यूट्यूबवरील चॅनल ज्योतिष कट्टामधून. मंडळी, वास्तू, ज्योतिष, साधना, उपासना, मंत्र, अध्यात्म अशा गूढ विषयातली नवनवीन माहिती नेहमीच घेण्यासाठी चॅनलला सबस्क्राईब करून सोबत दिलेलं बेलचं चिन्ह सुद्धा दाबा.
आपल्या मूळ कुंडलीमधला पत्रिकेतला गुरुग्रह कसा आहे ते सुद्धा पहा. सध्या आपल्या कुंडलीनुसार आपल्याला कोणत्या ग्रहाची दशा सुरू आहे ते तपासणं सुद्धा तितकंच महत्त्वाचं आहे, कारण आपल्याला सध्या कोणत्या ग्रहाची दशा, महादशा, अंतर्दशा सुरू आहे त्यानुसार ह्या गुरुग्रहाचा जो बदल होणार आहे त्याची फळं आपल्याला दिसून येतील. हे कृपया विसरून चालणार नाही, हे लक्षात ठेवूनच आपल्याला ह्या व्हिडिओचा अभ्यास करायचा आहे. आणि हो म्हणजे आपल्याला सुद्धा आपल्या कुंडलीचं किंवा आपल्या वास्तूचं सशुल्क मार्गदर्शन आमच्याकडून घ्यायचं असेल तर व्हॉट्सअप करून, मेसेज करून आधी माहिती घ्या आणि त्यानंतर आपली अपॉइंटमेंट अवश्य बुक करा. अधिक माहिती घेण्यासाठी व्हॉट्सअपचा जो आमचा नंबर आहे तो आहे nine eight nine two one five six one six three. हा एकच नंबर आमचा नेहमी आम्ही सांगत असतो. चला तर माहिती करून घेऊया गुरुग्रहाच्या राशी बदलाचा वृश्चिक राशीला काय नक्की मिळणार आहे फलादेश या वर्षभरात. कारण वृश्चिक राशीला शनीची पनवती सुद्धा सुरू आहे, त्यात हा गुरुग्रहाचा बदल काही सकारात्मक फळं देतो का हे पाहणं अत्यंत महत्त्वाचं आहे. वृश्चिक राशीला गुरुग्रहाचं भ्रमण हे सहाव्या घरातून होणार आहे. या सहाव्या घरातून निघून सातव्या घरातून सुरू होणार आहे, म्हणजे सप्तम स्थानामध्ये गुरु येतोय. एखाद्या कर्तबगार व्यक्तीला डांबून ठेवणं आणि त्याच्यातून त्याची सुटका झाल्यावर जशी ती व्यक्ती पुन्हा स्वातंत्र्य प्राप्तीनंतर आपल्या कार्याच्या आणि कर्तृत्वाच्या अनुषंगाने कामाला लागते आणि यश प्राप्त करून घेते, अशीच अवस्था यावेळी वृश्चिक राशीच्या जातकांसाठी असणार आहे. कारण मुळातच कर्तृत्ववान अशी ही वृश्चिक राशी असल्यामुळे आणि सप्तम स्थान हे त्यासाठी अत्यंत शुभ मानलं जातं. हे स्थान विवाहासाठी सुद्धा अत्यंत शुभ आणि फलदायी समजलं जातं. म्हणजेच पहिला जो परिणाम आहे सातव्या गुरुग्रहाचा तो म्हणजे आतापर्यंत काही कारणांमुळे थांबून राहिलेला, अडून राहिलेला विवाहाचा योग या वर्षभरामध्ये निश्चित शुभ फलदायी असणार आहे आपल्या राशीला. अर्थात आपल्या कुंडलीला शुभग्रहाची महादशा मात्र सुरू असायला हवे आणि आपले स्वतःचे विवाहाचे प्रयत्न सुद्धा तितकेच जोरकस करणे तुम्ही स्वतः महत्त्वाचे राहणार. गुरुग्रह आपल्या कुंडलीच्या पंचमेश या शुभस्थानाचा स्वामीग्रह आहे आणि त्याचं सातव्या घरातून होणारं गोचर भ्रमण हे काही बाबतीमध्ये विशेष कल्याणकारी समजलं जातं. जसं की आपल्या जीवनातील संघर्ष चमत्कारिकरित्या या काळात कमी होऊन आपल्या कार्याला यश, तेही संपूर्ण यश मिळवण्यासाठी हा कालखंड आपल्याला मदत करतो. चमत्कार शब्द यासाठी की जे काही यश मिळतं त्यामागे तुमची मेहनत असतेच, परंतु काही गोष्टी या सूत्रामध्ये मांडता येत नाही तरीही त्या घडताना दिसून येतात, त्यामुळे आपल्या आयुष्यातला संघर्ष मात्र कमी होतो. शिवाय पंचम स्थान हे प्रेमसंबंध, संतती विषयाच्या अभ्यासासाठी सुद्धा पाहिलं जातं. त्यामुळे या वर्षात ज्यांना आपला प्रेमसंबंधांना विवाह बंधनामध्ये अडकवायचं आहे त्यांनी अवश्य प्रेमविवाहाचा निर्णय आपल्या कुटुंबांच्या सहमतीने घ्यायला बिलकुल हरकत नाही. आपल्या मुलांच्या प्रगतीचा आपण तयार केलेला आलेख आपल्या मनासारखा वाढताना सुद्धा दिसणार आहे तो याच काळामध्ये. अर्थात काही बाबतीमध्ये मुलांशी जुळवून मात्र घ्यावं लागणार आहे. तर वैवाहिक जीवनामध्ये ज्यांना संततीचा निर्णय घ्यायचा आहे त्यांनी या वर्षात संततीचा निर्णय घ्यायला बिलकुल हरकत नाही.
पंचम स्थानाशी असलेला गुरुग्रहाचा संबंध विद्यार्थी वर्गाला सुद्धा, म्हणजे जे आपल्या राशीचे विद्यार्थी आहेत त्या या वर्षात विद्या अभ्यासातलं अपेक्षित यश पदरात पाडून घ्यायला मदत करणार आहे. गुरुग्रहाची लाभस्थानावर म्हणजेच अकराव्या घरावर पडणारी जी पाचवी शुभदृष्टी आहे ती आपल्या उत्पन्नामध्ये वाढ करून आर्थिक स्थिरता देण्यास मदतगार असं हे वर्ष ठेवायला मदत करेल. आपल्या कार्याच्या निमित्ताने नवीन लोकांशी ओळखी होऊन त्याचा लाभ आपल्या कार्याच्या, व्यवसायाच्या वृद्धीसाठी होताना दिसेल. तर आपल्या आजूबाजूला असणाऱ्या आपल्या मित्र मंडळींकडून आपल्याला आपल्या कार्यामध्ये खूप सुंदर अशी मदत सुद्धा मिळेल. तसेच गुरुग्रहाची प्रथम स्थानावर पडणारी जी सातवी दृष्टी आहे ती शुभदृष्टी असल्यामुळे आपल्या व्यक्तिमत्वामध्ये सकारात्मक वाढ झालेली दिसून येईल आणि आपल्या व्यक्तिमत्वाची छाप ही समोरच्या व्यक्तीवर सकारात्मक पॉझिटिव्ह रीत्याने पडून आपल्या कार्याचा प्रभाव हा जनमानसामध्ये मोठ्या प्रमाणात रुजवायला मदत होईल. आपला नावलौकिक, पतप्रतिष्ठा आपल्या कार्याच्या निमित्ताने समाजात, आपल्या कुटुंबात, आपल्या कार्याच्या ठिकाणी आपल्याला मिळताना दिसेल आणि वाढताना सुद्धा दिसेल. आपण स्वतःच आपल्या कार्याच्या निमित्ताने स्वतःचे ब्रँड अँबॅसेडर होण्याची ही संधी या काळामध्ये आपल्या राशीच्या लोकांना मिळत आहे. बिलकुल दौडू नका. समाजातील काही प्रतिष्ठेचे समजले जाणारे मानसन्मान या वर्षात आपल्याला निश्चितपणे मिळताना दिसतील कोणत्या ना कोणत्या माध्यमातून. आत्तापर्यंत समाजापासून लपून राहिलेलं आपलं गुणवत्तापूर्ण काम हे लोकांच्या नजरेत यायला मदत होईल. त्यामुळेच एखाद्या समाज उपयोगी कार्याचा आरंभ आणि विस्तार करण्याच्या काही योजना आपल्याकडे असतील तर अवश्य ह्या योजना कार्यान्वित करण्यासाठी यासारखी उत्तम वेळ नाही. तेव्हा अवश्य आपलं कार्य समाजापुढे आपण आणू शकता, किंबहुना ते आणाच. आणि म्हणूनच आपल्या कार्याला मूर्त स्वरूपात आणण्यासाठी या वर्षामध्ये आपण जो काही विचार केलेला आहे तो एक्झिक्यूट करू शकता, त्याचं नियोजन व्यवस्थित करून समाजापुढे आणू शकता. तसेच गुरुग्रहाची तिसऱ्या घरावरील नववी शुभदृष्टी आपल्या लहान भावंडांच्या प्रगतीसाठी सुद्धा उत्तम असणार आहे. भावंडांशी मतभेद कमी करण्यासाठी, त्यांच्याशी सुदृढ संबंध वाढवण्यासाठी हे वर्ष आपल्याला साथ देणारं राहणार आहे. आपल्या लहान भावंडांच्या संदर्भात काही जबाबदाऱ्या तुमच्या अंगावरती असतील तर त्या या काळात आपल्याकडून यशस्वीपणे पूर्ण होताना दिसतील. तिसरं घर हे प्रवासाचं, आपल्या शेजार धर्माचं, सामाजिक जीवनाचं आणि आपल्या अंगीभूत कार्याच्या पराक्रमाचं असल्यामुळे समाजाच्या संदर्भात आपल्याकडून चांगली कामं होताना दिसतील. त्यातूनच आपल्याला मानसन्मान सुद्धा ह्या सामाजिक क्षेत्रातल्या कार्यातून मिळताना दिसतील. तसेच काही धाडसी निर्णय या वर्षात आपल्याकडून आपल्या कार्याच्या, व्यवसायाच्या आणि नोकरीच्या बाबतीमध्ये घेतले जाण्याची शक्यता आहे. कारण पराक्रम स्थानावरील गुरुग्रहाची शुभदृष्टी आपल्याला काहीतरी वेगळ्या गोष्टीचा पराक्रम करायला उद्युक्त करताना दिसते. मात्र आपल्याला सांभाळावे लागणारे या वर्षात आपल्या वैवाहिक जोडीदार आणि आपल्या मुलांच्या बाबतीत कोणत्याही प्रकारे यांच्याशी आपला संवाद मात्र थांबता कामा नये, म्हणजे विसंवाद होण्यापासून वाचवायचा आहे. काही मतभेद निर्माण झाल्यास सामंजस्याने सोडवणं आपल्यासाठी महत्त्वाचं राहील. कारण गुरुग्रह सातव्या घरातून गोचर भ्रमण करत आहे. आणि मंडळी, जेव्हा गुरुग्रह कुंडलीच्या एखाद्या घरातून गोचर भ्रमण करत असतो तेव्हा त्या घरासंबंधी, कुंडलीतील त्या स्थानासंबंधी काही प्रश्न निर्माण करतो. एक प्रकारचा ॲरोगन्स हा गुरुग्रह निर्माण करतो, तेव्हा अवश्य सांभाळा. वैवाहिक जीवनामध्ये आपल्याला सुधारणा करावीच लागणार आहे. आपल्या जोडीदाराच्या संदर्भात आपलं मत पुन्हा एकदा तपासून घ्यावं लागणार चांगल्या परिणामांसाठी. कारण मंडळी, गुरुग्रह त्याच्या शत्रू राशीमधून गोचर भ्रमण करतो आहे, जे वैवाहिक संबंधामध्ये मतभेद निर्माण करण्याची थोडी शक्यता वाढवतोय. तसेच सासूरवाडीच्या लोकांशी सुद्धा सामंजस्याने घ्यावं लागणार आहे. त्यामुळेच सामंजस्य, संयम हा या वर्षामध्ये आपल्याकडून अपेक्षित असणार आहे विवाहातील गोडवा वाढवण्यासाठी. असं असलं तरी कुटुंबाच्या हितासाठी घेतलेले निर्णय, केलेलं काम हे आपल्याला आपल्या कुटुंबासाठी फायद्याचं राहील आणि त्याचा लाभ आपल्या कुटुंबियांना चांगल्या रीतीने होताना दिसेल. तसेच सुरू असलेल्या व्यवसायाकडे पुन्हा एकदा जरा लक्ष द्यायचं आहे आपल्याला. काही नवीन गोष्टी आपल्या व्यवसायाच्या संदर्भात कराव्या लागल्या तर त्या अवश्य करा. थोडक्यात आपल्या सुरू असलेल्या व्यवसायाचा एक आढावा घेण्यासाठी हे वर्ष आपल्याला लक्षपूर्वक वापरायचं आहे, म्हणजेच व्यवसायाच्या प्रगतीला अजून जास्त चांगली मदत होईल. अर्थात असं असलं तरी सातवं घर हे कुंडलीचं केंद्रस्थान असल्यामुळे केंद्रामध्ये गुरुग्रह दिग्बली होऊन आपल्या कार्यातून धनप्राप्तीचा मार्ग मात्र वाढवतो, आपल्या उत्पन्नामध्ये खूप सुंदर अशी वाढ करताना दिसतो. शनीच्या पनवतीमुळे ज्या काही छोट्या मोठ्या अडचणी आपल्या कार्यामध्ये बाधा निर्माण करत होत्या त्या अडचणी बऱ्यापैकी कमी करायला गुरुग्रहाचं हे गोचर भ्रमण एक मे नंतर आपल्याला साथ द्यायला खूप सुंदर मदत करताना दिसून येत आहे. गुरुग्रहाचा शुभ परिणाम या वर्षभरामध्ये वाढवण्यासाठी अवश्य गुरुचरित्रातला चौदावा अध्याय आणि अठरावा अध्याय वाचनामध्ये ठेवा. तसेच रोज संकष्टनाशक गणपती स्तोत्र आणि महालक्ष्मी अष्टक स्तोत्राचे पठण सुरू ठेवा. तर मंडळी, ही होती आपल्या वृश्चिक राशीची गुरु बदलाची संपूर्ण माहिती. मंडळी, माहिती कशी वाटली अवश्य कळवा आणि हा व्हिडिओ जास्तीत जास्त लोकांपर्यंत शेअर करायला विसरू नका. आवडला आहेच आणि असेल तर लाईक करायला सुद्धा विसरू नका. मंडळी, येणारा हा जो एप्रिल मे जून महिना आहे हा विद्यार्थ्यांसाठी पुढील करिअरनुसार उच्च शिक्षण तसेच करिअरचा निर्णय घेण्यासाठी हा अतिशय महत्त्वाचा महिना असतो. तसेच घर बांधणे, घर खरेदी यासाठी सुद्धा या महिन्याचं वैशिष्ट्य आहे. ज्योतिषशास्त्रानुसार कोणत्या करिअरमध्ये आपण चांगलं यश संपादन करू शकतो, यश मिळवण्यामध्ये काय नक्की अडचणी आहेत त्या कशा सोडवायला पाहिजेत, नक्की कोणत्या कार्यक्षेत्राकडे आपल्याला वळायला पाहिजे जिथे आपल्याला भरघोस यश मिळण्याची शक्यता आहे, यामध्ये कुंडलीशास्त्र म्हणजे ज्योतिषशास्त्र कशा रीतीने मदत करतं याविषयीचे आपण व्हिडिओ चॅनलमध्ये आधीच प्रकाशित केलेले आहे. हे सगळ्या व्हिडिओची लिंक खाली दिलेले, अवश्य जाऊन ते व्हिडिओ पहा. तसेच मंडळी, आपल्याला सुद्धा आपल्या वैयक्तिक कुंडलीचं किंवा वास्तूचं सशुल्क मार्गदर्शन आमच्याकडून करून घ्यायचं असेल, आपल्या करिअरची निश्चित दिशा कुंडलीच्या माध्यमातून जाणून घ्यायची असेल, तसेच वास्तुविषयक सशुल्क मार्गदर्शन घेण्यासाठी म्हणजे वास्तूची रचना वास्तू नियमाप्रमाणे कशी करावी, ते कोणती वास्तू किंवा बांधकामाचा कोणता प्लॉट खरेदी करावा वास्तुशास्त्राच्या नियमाच्या आधारे, याविषयी सशुल्क मार्गदर्शन घेण्यासाठी अवश्य आमच्या कार्यालयाचा जो संपर्क नंबर आहे, व्हाट्सअप नंबर, त्याच्यावर व्हाट्सअप करून कशा प्रकारे मार्गदर्शन केलं जातं याची माहिती अवश्य आधी करून घ्या आणि त्यानंतर आपली अपॉइंटमेंट बुक करा. कुंडली मार्गदर्शन, वास्तू मार्गदर्शन हे फोनवरूनच केलं जात असल्यामुळे ऑनलाईन पद्धतीने अगदी देशातून किंवा परदेशातून सुद्धा आपण आमच्याकडून हे मार्गदर्शन सहजरित्या घेऊ शकता. यासाठी आमचा जो संपर्क नंबर आहे, जो नेहमीच आम्ही थंबनेलवर आणि खाली डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये दिलेला असतो, तो म्हणजे nine eight nine two one five six one six three हा एकमेव आमचा कॉन्टॅक्ट नंबर आहे. तेव्हा याच्यावर अवश्य आपण व्हॉट्सअप मेसेज करू शकता. म्हणजे आपल्या ज्योतिषशास्त्राच्या म्हणजे ज्योतिष कट्टाच्या वतीने आपण जी दोन पुस्तकं विविध स्तोत्र आणि मंत्र यांचं संकलित केलेलं चैतन्य लहरी भारतात कुठे असेल मागवायचं असल्यास कार्यालयाच्या संपर्क नंबरवर तीनशे एकतीस रुपये फोन पे करून त्याचा स्क्रीनशॉट, तुमचा संपूर्ण पत्ता, पिनकोड नंबरसहित आम्हाला याच नंबरवरती व्हॉट्सअप करून आपण हे पुस्तक मागवू शकता. त्याचप्रमाणे परमपूज्य टेंभेस्वामी महाराजांनी रचलेला अत्यंत सुंदर ग्रंथ श्री सप्तशती गुरुचरित्रसार एकशे एक्कावन्न रुपये फोन पे करून आपण मागवू शकता. हा ग्रंथ स्त्री पुरुष कुणीही वाचू शकतात. तसेच शुभ मुहूर्तावर अभिमंत्रित आणि सिद्ध केलेली विविध रुद्राक्ष, विविध ग्रहांची यंत्र, विद्यार्थ्यांसाठी गणेश रुद्राक्ष, सिद्धी गणेश यंत्र, सरस्वती यंत्र, तर आपल्या ऐहिक सुखासाठी श्रीयंत्र, कुबेर यंत्र, वास्तुदोष निवारण यंत्र, अन्नपूर्णा यंत्र, मेरू श्रीयंत्र, लक्ष्मी कवडी ह्या सुद्धा गोष्टी मागवायच्या असतील तर व्हॉट्सअप करा. आधी संपूर्ण माहिती घ्या आणि त्यानंतर आपली ऑर्डर अवश्य बुक करू शकता. भारतात कुठे असाल या सगळ्या गोष्टी आपल्यापर्यंत पोहोचवण्याची व्यवस्था स्पीड पोस्ट किंवा कुरिअरद्वारे केली जाते. तर असा हा वृश्चिक राशीसाठी असणारा गुरुबदल अवश्य आपल्याला फलदायी ठरो हीच भगवंताचरणी प्रार्थना. पुढच्या भागामध्ये आपण धनु राशीबद्दलची माहिती घेणार आहोत. धनु राशी म्हणजे गुरुग्रहाचीच राशी, त्यासाठी गुरुबदल काय बरं फळ देणार आहे ते पाहायला विसरू नका. तोपर्यंत आपल्याला कळावे लोभ आहे असावा. धन्यवाद.